कोल्हापूर म्हणजे माणुसकी, कोल्हापूर म्हणजे महालक्ष्मी मंदिर, कोल्हापूर म्हणजे ज्योतिबा, कोल्हापूर म्हणजे रंकाळा, पन्हाळा असे विविधते नटलेले हा परंपरा संस्कृती. जसे की त्याचप्रमाणे शाहू महाराजांचा इतिहास, शाहू महाराजांचा इथे इतिहास लाभलेला हा कोल्हापूर आहे आणि कोल्हापूरचा रेल्वे स्टेशनसुद्धा आहे. शाहू महाराजांच्या काळात हा उभारलेला होता. आणि त्याचप्रमाणे आपलं पर्यटन स्थळे पन्हाळा म्हणा, रंकाळा व अनोळखी व्यक्तीलासुद्धा इथे भावा म्हणून हाक मारणारा हा आमचा कोल्हापूर आहे. पांढरा तांबडा रस्सा किंवा मोठ्या असं प निसर्गरम्य असलेले पर्यटन स्थळे, छत्रपती शिवाजी महाराजांचा चौक, आपलं भव्य दिव्य अख्ख्या महाराष्ट्रात सर्वप्रथम शक्तिपीठ मानलं जाणारे आपलं कोल्हापूरचे महालक्ष्मीचं मंदिर, हे अखंड वैभव हा कोल्हापूरला लाभलेला आहे. हळूहळू कोल्हापूरचा विकास होतो आणि याचा वाढत चालले डेव्हलपमेंट. तर भावांनो, रात्रीच्या आम्ही महालक्ष्मी दर्शनाला आलेलो होतो, पण कसं नि नियमाप्रमाणे साडेदहा वाजता मंदिर बंद होतो, त्यामुळे आम्हाला दर्शन मिळाले नाही. बाहेर आम्ही मुखदर्शन घेतलेलं आहे, मी आणि वीर. आम्ही अचानकच कधी कधी येत असतो, आमचा काय एवढं म्हणजे फिक्स नसतो, आम्ही कधी पण येऊन टपकतो आणि दर्शन घेतो इथं. तर खूप छान मन एवढं प्रसन्न वाटते काय सांगू नका. महालक्ष्मी मंदिरच्या इथे आता पूर्ण शांत झालेलं आहे, मंदिर बंद होण्याची वेळ झाली आहे. आता चारी गेट बंद होणार आहे. पुढे पूर्ण बघा. चला, हा इथले मंदिरातले पुजारी आहे की रोज रात्री मंदिर बंद होण्याच्या वेळी सगळ्यांना प्रसाद वाटप करतो. तर खूप.